रिसोड शहरासह तालुक्यातील शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद शाळा, खाजगी शाळा व महाविद्यालयात आज दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी गुरुवारी 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. रिसोड तहसील कार्यालय, न्यायालय, पोलीस स्टेशन, भूमी अभिलेख कार्यालय, सार्वजनिक बांधकाम विभाग, कृषी उत्पन्न बाजार समिती, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी, पोस्ट ऑफिस, नगर परिषद, दुय्यम निबंध कार्यालय, श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, पंजाबराव हायस्कूल, स्वर्गीय पुष्पादेवी पाटील कला व वाणिज्य महाविद्यालय, श्री उत्तमचंद बगडिया कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, लायसियम शाळा, मंगलमूर्ती प्राथमिक महाविद्यालय, भारत माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय, भारत प्राथमिक मराठी शाळा, भारत माध्यमिक उच्च माध्यमिक कन्या शाळा, सनराईज इंग्लिश स्कूल उर्दू शाळा, ज्ञानदीप प्राथमिक व माध्यमिक विद्यालय यांच्यासह शहरातील सर्व शासकीय, निमशासकीय शाळा, महाविद्यालय तसेच रिसोड तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कार्यालय, महाविद्यालय तसेच जिल्हा परिषद शाळेत 15 ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.